आई माझी मायेचा सागर, आईवर आधारित. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. तळपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. मायेचा सागर जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभीची चांदणी तू ग, भासे चंद्राची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य घालीन. आई देवापाशी मी ग, मी तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. मायेचा सागर जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. दिला तिने जीवनाकार. धन्यवाद.